नमस्कार मैत्रिणींनो, आपण पाहणार आहोत lagnanantar hoilach prem याचा प्रोमो. रम्या आणि वसुंधरा म्हणजे तिची आई दोघी जणी काव्याच्या नात्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या हाती तो व्हिडिओ लागतो जो मानिनी काकूची मैत्रीण घेऊन आलेली असते. आणि तो व्हिडिओ प्ले करताच त्या दोघी म्हणतात, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा. रम्या तिच्या आईला विचारते, कधी फोडायचा हा बॉम्ब? आणि खाली साठे गुरुजी आलेले असतात, ते सांगतात सोळा डिसेंबर धनुर्मासारंभ अघटित घडण्याची शक्यता आहे. हे ऐकून काव्या आणि जीवा एकमेकाच्या तोंडाकडे पाहतात आणि वर वसुंधरा म्हणते, सोळा डिसेंबरलाच हा बॉम्ब फोडायचा. आता लग्नानंतर प्रेम नाही तर विध्वंस होणार. रम्या आणि वसुंधरा या व्हिडिओचा वापर कसा करतील आणि त्याचा परिणाम जीवा काव्याच्या जीवनावर काय होणार आहे? जीवा आणि काव्याचे नाते अधिक घट्ट होतील की त्या दोघांमध्ये अंतर येईल, हे पाहणे आपल्याला खूप रंजक ठरणार आहे. पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.